सर्वांना नमस्कार. दिल का रिश्ता the unbroken bond या स्टोरीचे तीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मग आता नीलने आणि अमिषाने बर्थडे पार्टीची जोरदार तयारी केली आणि त्यातच गुपचूप गुपचूप मुग्धा आणि अमितच्या रिंग सेरेमनीची सुद्धा तयारी सुरू होती. नीलने सगळ्यांना निमंत्रण दिलं. खूप वर्षांनी तो इंडियामध्ये आला होता, त्यामुळे त्यानं सगळ्यांना बोलावलं. अगदी निरंजनला सुद्धा बोलावलं. श्री, निरंजन आणि नील आता जिवलग मित्र झाल्यासारखं ते त्रिकूट झालं होतं. आणि मग बर्थडे पार्टीमध्ये निघण्यासाठी सगळे तयार झाले. नीलने सगळ्यांना घेऊन ये असं श्रीला सांगितलं होतं. त्यामुळे श्री कृष्णाला म्हणाला, कृष्णा, आज तू कुठेही जाणार नाहीस. आपण नील अंकलच्या बर्थडे पार्टीत निघालोय, तुला यावं लागेल. आता खरं तर कृष्णाला राग आला होता आणि तो म्हणणार होता की ज्यांना मी ओळखत नाही त्यांच्या बर्थडे पार्टीत का येऊ? आणि तो चिडून म्हणाला, डॅड मी. पण इतक्यात त्याला आठवलं की आपण तर सुधारण्याचं नाटक करतोय, आपण जरा व्यवस्थित बोललं पाहिजे यांच्याशी. आणि तो म्हणाला, ओके डॅड, येतोय मी. पण डॅड, तो कान्हा येणार नसेल तर मी तुमच्यासोबत येतो, अदरवाईज मी नाही येणार. श्री कृष्णाला म्हणाला, कृष्णा, तुझा काय प्रॉब्लेम आहे रे कान्हासोबत, मला सांगशील का? आणि कृष्णानं आता तिला चक्क हात जोडले आणि म्हणाला, ओके डॅड, मला तुमच्याशी वाद घालायचाच नाही, तुम्ही जा, कान्हाला घेऊन जा. तुम्हाला नोकरांसोबत टाईम स्पेंड करायला आवडत असेल पण मला नाही आवडत. आणि श्री म्हणाला, ओके, मी नाही घेणार त्याला, तसंही नीलनं आपल्या फॅमिलीला इन्व्हाइट केलं आहे. आणि हे ऐकून कृष्णाला आनंद झाला आणि म्हणाला, डॅड बघितलं, म्हणजे तो आपला कुणीही लागत नाही, तुम्ही उगीच त्याला इम्पॉर्टन्स देता. श्री हसला आणि म्हणाला, कृष्णा, त्याला इम्पॉर्टन्स मी देत नाही तर तू देतोस, म्हणून तुला तो असला की इनसिक्युअर वाटतं. आता बाप लेकामध्ये पुन्हा वाद सुरू झाला आणि ऋतू म्हणाली, श्री जाऊ द्या ना, चला ना पटकन, उशीर होतोय, अमिषाचे खूप फोन आले, चला ना पटकन. आणि मुग्धाला तर स्पेशली बोलावलं आहे त्यांनी, चला लवकर. मुग्धा बाळा झालं का तुझं, चल लवकर, असं ऋतूनं हाक मारली आणि पिवळा ड्रेस घातलेली मुग्धा बाहेर आली. तिनं वन साईड ओढणी घेतली होती, केसांचा मधून भांग पाडून दोन्ही भुवयांच्या मध्ये टिकली लावली होती आणि गुलाबी रंगाची फिक्कट शेड लिपस्टिकची ओठांना लावली होती. आणि मुग्धा खूप सुंदर दिसत होती, एकदम अप्रतिम. आणि तिच्याकडे बघून श्री भारावून गेला आणि म्हणाला, किती सुंदर आहे माझी मुग्धा, पण माहीत नाही ती कुणाच्या नशिबात असेल की नाहीच. आयुष्यभर एकटंच राहणं तिच्या नशिबात आहे की काय देव जाणे.
मग सगळे पार्टीमध्ये गेले. नील पार्टीची जोरदार तयारी करून होता. मग तिथं गेल्यानंतर अमितने सगळ्यांना नमस्कार केला. मुग्धानं सुद्धा मोठ्यांना नमस्कार केला. पण कृष्णा मात्र वाकला नाही, तो तसाच अकडू होऊन ताट उभा होता. आणि नील म्हणाला, श्री, हा कोण मुलगा आहे रे? त्या दिवशी पण दहीहंडीच्या कार्यक्रमात होता हा, आणि तुझा मुलगा कुठे आहे? तसा श्री म्हणाला, नील, हाच माझा मुलगा आहे. आणि नील चकित होऊन म्हणाला, अरे पण मी तुला त्या दिवशी विचारलं तर तू काहीच बोलला नाही. श्री म्हणाला, हो नील, मी हो पण म्हणालो नाही आणि नाही पण म्हणालो नाही, पण माझा मुलगा हा आहे. आणि त्याचा ॲटिट्यूड बघून नील आणि अमिषा म्हणाले, भाऊजी राग मानू नका, पण मुग्धावर जे संस्कार आहेत ना तसे संस्कार याच्याकडे नाहीत हो, आणि हा मुग्धाचा भाऊ वाटतच नाही. ऋतूसुद्धा म्हणाली, अमिषा, अमेरिकेत राहून अमित आणि नीतूवर सुद्धा किती चांगले संस्कार केलेस तू, पण मी आई म्हणून कुठे कमी पडले ग, मला कळतच नाही. कृष्णाला कितीही समजावून सांग, त्याच्यावर फरकच नाही पडत. आणि श्री म्हणाला, नील, आणि म्हणूनच तो माझा मुलगा आहे हे सांगताना मला लाज वाटते रे. आणि ऋतू, तो विषय राहू दे, आपण ज्यासाठी आलोय ते करूया, असं म्हणून त्यांनी नीलला शुभेच्छा दिल्या. आता कृष्णा एका कोपऱ्यात टेबल पकडून बसला आणि त्यानं ड्रिंक मागवली आणि तो ड्रिंक करत बसला. उगीचच पार्टीतल्या मुलींकडे बघत होता. त्यांची मागची बाजू, पुढची बाजू, छातीचा भाग वखवकलेल्या डोळ्यांनी बघायचा. मग त्याचवेळी शॉर्ट कपडे घातलेली नीतू तिथून जाताना त्याला दिसली आणि कृष्णा पाठीमागून तिच्या उघड्या दिसणाऱ्या पायांकडे टक लावून बघत बघतच एक एक घोट घेत होता आणि ड्रिंक करत होता. आणि हॉट नीतूकडे बघून त्याचे डोळे तिच्या शरीरावरून फिरू लागले. आणि श्री त्याचे खिसे चेक करत म्हणाला, ऋतू, माझा मोबाईल तुझ्याकडे आहे का गं? ऋतू म्हणाली, नाही श्री, माझ्याकडे कसा असेल, गाडीत राहिला की काय? श्री आता गाडीत सुद्धा बघून आला आणि त्याच्या लक्षात आलं की त्याचा मोबाईल बहुतेक घरीच राहिला. आता काय करायचं? आणि खूप इम्पॉर्टन्स कॉल येणार होते गं ॲब्रॉडवरून, आता काय करू, असं श्री म्हणाला. आणि मुग्धा म्हणाली, बाबा तुम्ही कान्हाला बोलवून घ्या, तो फोन घेऊन येईल तुमचा. आणि श्री म्हणाला, ओके, गुड आयडिया, असं म्हणून श्रीनं मुग्धाच्या फोनवरून कान्हाला फोन करून लोकेशन सांगितलं आणि माझा मोबाईल घेऊन ये असं सांगितलं. आणि कान्हासुद्धा पार्टीमध्ये यायला निघाला. आणि आता मुग्धा एका टेबलवर बसली होती.
आणि अमित तिथं गेला आणि म्हणाला, मुग्धा तू कम्फर्टेबल आहेस ना, एन्जॉय कर आणि you are looking very nice. आणि आता मुग्धाला कोणीतरी पहिल्यांदा असं म्हणत होतं आणि ती काहीच न बोलता फक्त गालात हसून खाली बघायला लागली. आणि अमित म्हणाला, तू हसतेस का? तुला खोटं वाटतं का? पण मी खरंच बोलतोय. खरं वाटत नसेल तर ये माझ्यासोबत, असं म्हणून तो तिला घेऊन गेला आणि तिथल्याच एका मिररमध्ये तिला स्वतःला बघायला सांगितलं आणि म्हणाला, बघ किती ब्युटिफुल दिसतेस. आता मुग्धानं तिकडं बघितलं आणि थोडी निराश होऊन म्हणाली, अमित पण काय उपयोग याचा, सोड ना, तुझं सांग तू कसा आहेस, यू एसमध्ये जाऊन काय काय शिकला आणि तिकडं गेल्यापासून मला कॉन्टॅक्टसुद्धा केला नाहीस. आणि अमित म्हणाला, मला कुठे माहीत होतं तू इतकी ब्युटिफुल असशील, नाहीतर मी रोज कॉन्टॅक्ट केला असता. आणि तो तिला ब्युटिफुल म्हणाला म्हणून फक्त मुग्धा गप्पच बसली, काहीच नाही बोलली. आणि अमित म्हणाला, मुग्धा अगं तुला तर लाजतासुद्धा येत नाही ग, अशी पहिलीच मुलगी बघतोय मी जी लाजत नाही जेव्हा एक मुलगा तिचं कौतुक करतो. बाय the way तुझे कान ठीक आहेत ना, मी तुला ब्युटिफुल म्हणालो, असं म्हणून अमित खूप हसला आणि मुग्धासुद्धा हसायला लागली आणि त्याच्या हातावर तिनं फटका दिला. अमित तिला खूप हसवत होता आणि हसता हसता आता त्याचा इतका पाठीमागे तोल गेला की त्याची खुर्चीच पडणार होती. इतक्यात मुग्धानं घाबरून एका हाताने त्याची खुर्चीही पकडली आणि दुसऱ्या हाताने त्याचा हात पकडला आणि त्याला सावरून धरला आणि म्हणाली, अरे हळू पडशील ना. आणि आता त्याच मोमेंटला दोघांचाही हात एकमेकांच्या हातात असताना अमिषानं तिकडं बघितलं आणि ऋतूचं सुद्धा लक्ष तिनं तिकडं वळवलं. आता ऋतूसुद्धा तिकडं बघत होती आणि अमिषा म्हणाली, ऋतू, मुग्धा आणि अमित एकमेकांसोबत छान दिसतात ना, किती चांगले फ्रेंड होते ते लहानपणी, आठवतं ना? आणि ऋतू म्हणाली, हो ना, आणि म्हणूनच आता सुद्धा लगेच एकमेकांसोबत मिसळून गेले. अमिषा म्हणाली, ऋतू मुग्धाचं लग्नाचं वय झालं, तुमचा काही विचार आहे की नाही? आणि ऋतू म्हणाली, अमिषा तेवढीच एक खंत आहे, खरं तर मी आणि श्री मुग्धामुळे एक झालो, फक्त मुग्धासाठी फक्त मुग्धासाठी म्हणायचो आणि मुग्धामुळे आमचा संसार सुरू झाला, पण तिचाच संसार कधी सुरू होईल याचीच काळजी वाटते. आणि अमिषाने तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाली, ऋतू खरं तर ही फक्त नीलची बर्थडे पार्टी नाही. आणि श्री म्हणाला, म्हणजे आणखीन काही सेलिब्रेशन ॲड आहे का यामध्ये? आणि नील म्हणाला, हो श्री, आज मला तुला काहीतरी मागायचं आहे, देशील का? आणि वहिनी तुमच्याकडे सुद्धा मागतोय बरं का.
तुम्ही दोघांनी मिळून आम्हाला ते द्यायचं आहे. ऋतू आणि श्रीला काही कळतच नव्हतं की नक्की हे कशाबद्दल बोलत आहेत आणि यांना आमच्याकडे काय मागायचं आहे. आणि आता नील मुग्धाकडे आणि अमितकडे बघून म्हणाला, वहिनी श्री, अमितला मुग्धा पसंत आहे आणि त्याला तिच्याशी लग्न करायचं आहे. आम्हाला तुमचं कन्यारत्न सून म्हणून पसंत आहे. आता तुमचं काय मत आहे ते सांगा आम्हाला. आणि इथेच आत्ताच त्या दोघांची रिंग सेरेमनी होईल, कारण अमितनं मुग्धासाठी रिंगसुद्धा बनवून आणलेली आहे आणि सगळी तयारी केली आहे. फक्त तुमच्या होकाराची वाट बघतोय आम्ही. आणि आता हे ऐकलं आणि ऋतूला तर फार अस्वस्थ झालं. तिनं खुर्ची पकडूनच खाली बसली. तिला काही सुचत नव्हतं. तिनं ग्लासमधलं पाणी पिलं आणि मोठ्यानं श्वास घ्यायला लागली. आणि हा कसला आनंदाचा धक्का म्हणायचं असं तिला वाटलं. खरंच माणसाला दुःखही सोसत नाही आणि जास्त आनंदही सोसत नाही असं म्हणतात, आणि ते खरं आहे असं त्यावेळी ऋतूला वाटलं. आणि अमिषा म्हणाली, काय झालं ऋतू, तुला आवडलं नाही का मी जे बोलले ते? आणि श्री म्हणाला, वहिनी अहो काय बोलताय, का नाही आवडणार आम्हाला? खरं तर आम्ही दोघेही हा आनंदाचा धक्का पचवू शकत नाही. आम्ही किती काळजीत होतो की मुग्धाचं कसं होईल, तिला कोणता मुलगा पसंत करेल की नाही. ती सुंदर आहेच, पण तिची हेल्थ तिची हेल्थचं ऐकून कुणीही तयार होणार नव्हतंच. पण परमेश्वर कुठेतरी पाठीशी आहे. तुम्ही तिला मागणी घातली, पण वहिनी तिच्या मेडिकल स्टेटसविषयी तुम्हाला माहीत आहे ना? नील म्हणाला, सगळं माहीत आहे. अमितला सुद्धा सगळं माहीत आहे आणि तरीसुद्धा तो तिला खुश ठेवण्यासाठी तिच्यासोबत लग्न करू इच्छितो. कारण श्री, जेव्हा एखादा माणूस आपल्याला आवडतो ना, तर त्या व्यक्तीची पाच मिनिटांची साथसुद्धा आयुष्यभरासाठी टिकते रे. आणि आम्हाला आमच्या मुलाचा हा निर्णय मान्य आहे. तो मुग्धाला कधीच अंतर देणार नाही, कधीच दुःख देणार नाही, अशी जर तुमची खात्री असेल तर होकार द्या. श्रीनं तर आता नीलच्या गळ्यात पडून मिठी मारली आणि होकार दिला. आणि अमितने आता नीलकडे बघितलं आणि नीलने अंगठा उचलून डन म्हणून सांगितलं आणि ऋतू आणि श्रीचा होकार आहे असं अमितला कळवलं. मग आता अमितनं मुग्धाला सरप्राईज देण्याची तयारी सुरू केली. आणि तो म्हणाला, मुग्धा अगं तू ज्यूस घे ना, असं म्हणून तिला ज्यूस द्यायला गेला आणि मुद्दाम तिच्या ड्रेसवर त्यानं खूप ज्यूस सांडला. आणि मुग्धा उठूनच उभा राहिली आणि म्हणाली, अमित अरे काय केलं हे? अमित म्हणाला, सो सॉरी मुग्धा, तू एक काम कर ना, तिकडे चेंजिंग रूम आहे, तिकडे चेंज करून ये. मुग्धा म्हणाली, अरे मी दुसरा ड्रेस नाही आणला, कुठून चेंज करू? अमित म्हणाला, तिकडे असेल ग एखादा ड्रेस, तू जा तरी. मुग्धा म्हणाली, अरे असा कसा असेल ड्रेस, आणि जरा असला जरी असला तरी मला बसायला नको का फिट?
अमित तिला बहाणा करून म्हणाला, मुग्धा सगळं होतं ग, तू जा ना आणि चेंज कर, हा ड्रेस खूप खराब झालाय बघ. श्री आणि ऋतू आता ते सगळं बघत होते आणि त्यांना तर फार हेवा वाटत होता आपल्याच मुलीच्या नशिबाचा. शेवटी अमितनं तिच्या खांद्याला पकडलं आणि त्या रूमकडे घेऊन गेला. रूममध्ये सोडली आणि म्हणाला, मी इथेच तुझी वाट बघतोय, तू जा. तिला आतमध्ये घातली, दरवाजा लावला आणि बाहेर वाट बघत बसला. आता मुग्धा आत गेली तर तिथं एक लव्हेंडर कलरचा सुंदर असा नेटचा ड्रेस होता, एकदम राजकन्याला शोभेल असा. आता तिच्याकडे दुसरा पर्याय नव्हता म्हणून तिनं तो ड्रेस घातला आणि तिला आश्चर्य वाटलं कारण तो तिला परफेक्ट आला. तिनं आरशात बघितलं आणि खूप सुंदर दिसत होती ती. आणि इतक्यात बाहेर एक अनाऊन्समेंटसुद्धा झाली की आता अमित आणि मुग्धा यांची एंगेजमेंट होणार आहे आणि लगेच स्टेजवर पाठीमागं दोघाच्या एंगेजमेंटचं आणि नावाचं पोस्टरसुद्धा लावलं. आणि आत्ता नुकताच अमित खुर्चीतून परताना मुग्धानं त्याचा हातात हात घेतला होता, त्याला सावरला होता. काहीशी घाबरलेली गोंधळलेली मुग्धा अमितकडे बघत असताना आणि तोही तिच्या हातात हात देऊन तिच्याकडे बघत असताना तो त्यांच्याही नकळत काढलेला फोटो होता आणि तोच फोटो समोर डिस्प्ले झाला होता. आता अमित तर खूप फास्ट होता, सगळी तयारी करून ठेवली आणि ती सगळी तयारी बघून ऋतू आणि श्री तर थक्कच झाले. खरंच त्यांच्यासाठी खूप मोठा सरप्राईज होतं ते. त्यांनी कधीच असा विचार केला नव्हता की मुग्धाच्या आयुष्यात असा एक राजकुमार येईल आणि स्वप्नात आल्यासारखा तिला उचलून घेऊन जाईल. आता मुग्धानं सुद्धा ती अनाउन्समेंट थोडीशी ऐकली आणि तिला असं वाटलं की आता तिचं बाहेर नाव अनाऊन्स केलं की काय आणि ही कोणाची एंगेजमेंट आहे, तिलाही उत्सुकता वाटली. इतक्यात कान्हा आला आणि त्या माणसांनी गच्च भरलेली पार्टी बघून त्यानं श्रीला शोधायला सुरुवात केली. तसा नीतू जिकडे जिकडे फिरेल तिकडे तिकडं वखवकलेली आणि वासनेनं भरलेली नजर फिरवताना कृष्णाला कान्हा दिसला आणि एक एक दारूचा घोट घेत होता तो. आणि कान्हाला बघून म्हणाला, भिकारी साला, त्या श्रीरंग पंडितला सुद्धा त्याच्याशिवाय करमत नाही, काही ना काही करून बोलवलंच त्याला. मग कान्हानं सुद्धा श्रीला बघितलं, त्याच्याकडे गेला आणि मोबाईल देऊन मला, साहेब मी येतो. आणि श्री त्याला अडवत म्हणाला, अरे आता कुठे निघालास, थांब, मुग्धाची एंगेजमेंट आहे. आणि हे ऐकून कान्हाला खूप आश्चर्य वाटलं आणि तुम्हाला असं कसं अचानक? ऋतू म्हणाले, अरे सरप्राईज आहे सगळ्यांसाठीच, तोही शॉक झाला ना, आम्ही सुद्धा असेच शॉक झालो होतो. पाठीमागे बघ सगळी तयारी सुरू झाली आहे. कान्हानं सुद्धा ते बघितलं, त्याला सुद्धा खूप आश्चर्य वाटलं आणि खूप आनंद झाला. आता कृष्णानं सुद्धा ते ऐकलं होतं आणि त्याला तर वाटलं बरं झालं, माझ्या संपत्तीतली वाटेकरी निघून चालली. इतक्यात रश्मिकाचा त्याला फोन आला आणि ती म्हणाली, क्रिश तू कुठे आहेस?
आणि क्रिश म्हणाला, आलो तर होतो डॅडच्या फ्रेंडच्या बर्थडे पार्टीत, पण आता आहे मुग्धाताईच्या एंगेजमेंट पार्टीमध्ये. रश्मिकानं ते ऐकलं आणि म्हणाली, काय तुझ्या बहिणीची एंगेजमेंट आहे? कधी ठरलं हे सगळं? आता हे रश्मीनं ऐकलं आणि तीही चकित झाली. शेवटी तिच्या मुलीची एंगेजमेंट होती ना ती. आणि रश्मीनं फोन हातात घेतला आणि कृष्णाला म्हणाली, क्रिश अरे कुठे आहे एंगेजमेंट आणि असं अचानक कसं ठरलं? मघापर्यंत तरी काहीच नव्हतं, तू काहीच बोलला नाहीत. आणि कृष्णा म्हणाला, मला तरी कुठे माहीत होतं, आणि आहे एक मूर्ख जो ती मरणार आहे हे माहीत असूनही तिच्यासोबत एंगेजमेंट करतोय. मी तुला नंतर कॉल करतो रश्मिका, असं म्हणून त्यानं फोन ठेवला आणि नीतूकडे बघायला लागला. आणि आपला कशाशीही संबंध नाही असं वाटून जाग्यावरच बसला. पण कान्हाला खूप आनंद झाला होता आणि आता तो आपल्याच बहिणीचीच एंगेजमेंट आहे असं वाटून सगळी धावपळ करायला लागला. अमितसाठी रिंग आणण्यासाठी श्रीनं त्याला सांगितलं आणि कान्हा लगेच गाडी सुरू करून रिंग आणायला गेला. आणि इकडे रश्मिका मात्र चिडली आणि ती म्हणाली, मॉम तिनं मला कानाखाली दिली, मी तिला कधीच खुश राहू नाही देणार. रश्मीच्या डोक्यात सुद्धा आता चक्र सुरू झाली ऋतू आणि श्रीला धक्का देण्याची. मुग्धासाठी ते एकत्र आले ना, फक्त मुग्धासाठी, फक्त मुग्धासाठी असं म्हणून. मग आता खूप खुश असतील तिची एंगेजमेंट आहे ते ऐकून. पण एंगेजमेंट झाली तर ना, असं म्हणून रश्मिकाला म्हणाली, रश्मिका कुणाचं उसणं ठेवायचं नाही ना उपकार ना अपमान. तिनं तुला अपमान केला ना, मग आता तू तिचा अपमान कर. तुला मी खूप महत्त्वाची माहिती सांगते, तू ती ऐक, तिथं जाऊन सांग आणि तुला कानाखाली देणाऱ्या मुग्धाला एंगेजमेंटच्या शुभेच्छा देऊन ये, असं म्हणून रश्मीनं मुग्धाला जो आजार आहे ते रश्मिकाला सांगितलं. आणि मुग्धा कधीच आई होऊ शकत नाही तिच्या हृदयाच्या आजारामुळे, असं सुद्धा लहानपणी डॉक्टरांनी सांगितलं होतं. ते तिथं जाऊन तू सांग, मग बघूच कशी एंगेजमेंट होते, असं म्हणून रश्मी हसायला लागली आणि तिला स्वतःच्या मुलीचं सुखसुद्धा बघवत नव्हतं. आणि आता मुग्धा बाहेर आली तसा सगळीकडे अंधार पसरला, फक्त तिच्यावर स्पॉटलाईट पडली आणि ती तर खूप घाबरून गेली आणि बावरली आणि तिनं हाक मारली, अमित तू कुठे आहेस? तसा अमितनं लगेच तिचा हात पकडला आणि म्हणाला, मुग्धा मी आहे तुझ्यासोबत कायमच, तू चल, असं म्हणून तो तिला स्टेजच्या दिशेनं घेऊन गेला आणि फुलांच्या पाकळ्या पसरलेल्या रस्त्यावरून तो तिला घेऊन निघाला. आणि मुग्धाला मात्र काहीच कळत नव्हतं की त्याच्यासोबत ती फक्त त्याच्यासोबत चालत होती. ती सगळ्यांना दिसत होती पण तिला कोणीच दिसत नव्हतं, फक्त अमित दिसत होता. तो तिला स्टेजवर घेऊन गेला आणि अचानक लाईट लागली आणि तिनं समोर तिचा आणि अमितचा मघाचा तो हातात हात घेतलेला फोटो बघितला. दोघांची नावं टाकून रिंग सेरेमनी असं बघितलं लिहिलेलं, आणि तो फोटो इतका सुंदर दिसत असेल असं तिला वाटलं सुद्धा नव्हतं. ते सगळं बघून ती थक्क झाली आणि तिने फार आश्चर्य वाटून तोंडावरच हात ठेवला. तिला काय बोलावं ते कळत नव्हतं आणि तिने आधारासाठी अमितचा हात पकडला आणि ऋतूकडे बघितलं आणि म्हणाले, आई हे काय आहे?
आणि ऋतू तिला म्हणाली, तुझ्यासाठी सरप्राईज आहे बाळा, आज तुझी आणि अमितची एंगेजमेंट आहे, तुला तो पसंत आहे ना? तिचे डोळे आता पाण्यानं भरले होते आणि तिनं अमितकडे बघितलं आणि तो हसून तिच्याकडे बघत होता. त्याच्यामध्ये नापसंत करण्यासारखं काहीच नव्हतं आणि तिनं होकार देत ऋतूला मिठी मारली. इतक्यात कान्हासुद्धा अमितची रिंग घेऊन आला आणि अमित मुग्धाला म्हणाला, मुग्धा मी ऑलरेडी तुझ्या बोटांचं माप घेतलं आहे दहीहंडी दिवशी. आणि मग मुग्धाच्या लक्षात आलं की त्यानं रिंग का मागितली होती आणि त्याला असं करायचं होतं का सगळं. आणि मग ते दोघेही एकमेकांना रिंग घालणारच होते. इतक्यात रश्मिका तिथं आली आणि म्हणाली, थांबा. तसं दोघेही जागेवर थांबले आणि सगळ्यांनी रश्मिकाकडे बघितलं आणि तिला बघून मुग्धाला धक्का बसला.